ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्याची सांस्कृतिक उपराजधानी अशी बिरुदावली मिळवलेल्या डोंबिवली शहराच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेलाय. डोंबिवलीतील हाऊसिंग सोसायट्यांमध्ये आता सोलर पॉवर युनिटद्वारे वीज निर्मिती केली जाणार असून सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून ही अभिनव योजना कार्यान्वित होतीये. या योजनेच्या पहिल्या टप्प्यात 14 गृहसंकुलांना आज सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्या हस्ते सोलर पॅनल वाटप करण्यात आलंय. हाऊसिंग सोसायट्यांमधील सार्वजनिक वापराच्या विजेचे येणारे जास्त बिल, या बिलात सातत्याने होणारी वाढ, या दरवाढीचा सोसायटी मेंटेनन्सच्या दरावर होणारा प्रतिकूल परिणाम आदी प्रमुख समस्यांना सोसायटी पदाधिकाऱ्यांना तोंड द्यावं लागतंय. यावर काय उपाययोजना करता येतील का या दृष्टीने डोंबिवलीतील सहकारी गृहनिर्माण संस्थांमध्ये मोफत सोलार पॉवर युनिट बसवण्याची योजना बऱ्याच वर्षांपासून आपल्या मनात असल्याचं सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांनी सांगितलंय. विशेष म्हणजे या योजनेत सोलर पॉवर युनिटच्या फिटिंग आणि देखभालीसह संपूर्ण प्रक्रिया ही मोफत पार पडणार आहे. यामुळे सोसायट्यांना सोलर पॉवर युनिट बसवणं आणि त्यांची देखभाल करण्यासाठी सोसायटीचे फंड्स वापरावे लागणार नसल्याचंही चव्हाण यांनी स्पष्ट केलंय. तर या योजनेसाठी सोलर पॉवर कंपन्या, सोसायट्या आणि महावितरण कंपनी यांना एकाच व्यासपीठावर आणत काही दिवसांपूर्वी 54 सोसायट्यांच्या प्रतिनिधींनी लेटर ऑफ इंटेंट साईन केलाय. हा एक प्रकारे डोंबिवली शहराला ग्रीन एनर्जी सिटी करण्याच्या दृष्टीने मैलाचा दगड ठरणार आहे. केंद्र सरकारच्या अक्षय ऊर्जा स्रोत योजनेचा प्रसार करताना मंत्री रविंद्र चव्हाण यांनी डोंबिवलीत गृहनिर्माण सोसायट्यांना मोफत सोलर युनिट उपलब्ध देण्याचा प्रयत्न चालवलाय. हजारो सोसायट्या या उपक्रमाचा लाभ घेण्यासाठी इच्छुक असून या माध्यमातून सोलर एनर्जीचा मोठ्या प्रमाणावर प्रसार होणार आहे. मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या या उपक्रमात अनेक सोसायट्या जोडल्या गेल्यात. आजपर्यंत एकूण 268 गृहसंकुल लाभार्थी झालेत. या योजनेमुळे सोलर पॉवरच्या माध्यमातून हाऊसिंग सोसायटीला स्वतःची वीज निर्मिती करता येणार आहे. त्यामुळे सार्वजनिक वापराच्या कनेक्शनसाठी पुढील 25 वर्ष स्थिर वीज दर शक्य होणार आहे.
आपणा सर्वांना माहीत आहे की गेल्या 2 महिन्या अगोदर आपण सर्व डोंबिवली मतदारसंघामध्ये ज्या गृहनिर्माण सोसायटीज आहेत त्या सोसायटीमध्ये जे कमर्शियल मीटर्स जे आहेत, ते जे स्टेअरगेजमधली लाईट्स असतील किंवा पाण्याच्या मीटरसाठी वापरले जातात, यांना कमर्शियल दृष्ट्या त्यांची वीज आकारणी होते आणि त्यामुळे त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये भोकदंड हा सोसायटीच्या कॉमन मीटर म्हणून त्यांना भोगावा लागतो. अशा सगळ्यांसाठी एक योजना म्हणून आपण आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा आज वाढदिवस आहे, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या शहरामध्ये आपण आज जवळजवळ 200 सोसायटी ज्या आयडेंटिफाय केलेल्या आहेत, त्या 200 सोसायटीजमध्ये की ज्यांनी जे अपारंपरिक रूफटॉप ज्याला म्हणतो अशा पद्धतीची असणारी सौर ऊर्जा निर्मितीसाठी परवानगी दिलेली आहे. कोणत्याही गृहनिर्माण सोसायटीला याच्यामध्ये एकही रुपया खर्च करायचा नाही आहे, फक्त जागा उपलब्ध करून द्यायची आहे आणि त्यांचं जे रेग्युलर बिल येतं त्या बिलामध्ये जवळजवळ 50% जास्त ही कपात त्यामध्ये होणार आहे. त्यामुळे सोसायट्यांमध्ये या सगळ्या गोष्टींमध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जे देशाला आव्हान केलं होतं की अपारंपरिक ऊर्जेकडे जास्तीत जास्त नागरिकांनी गेलं पाहिजे, त्यांनी विविध योजनाही त्या संदर्भात सुरू केलेल्या आहेत. गावागावामध्ये आपल्याला माहीत आहे की प्रत्येक घरावरती 300 युनिटपेक्षा कमी युनिट असणाऱ्या ज्या घरं आहेत त्यांना सगळ्यांना ते तशा पद्धतीची सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज व्यवस्था कशी उपलब्ध होईल याची नोंदणी करण्याचं कामही मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण देशामध्ये सुरू आहे. आणि आज डोंबिवली शहरामध्ये सुद्धा त्याच पद्धतीचं काम हे आज सुरू झालं आहे. आज पहिल्या टप्प्यामध्ये 14 गृहनिर्माण सोसायट्या ज्या आहेत की ज्यांची AGMमध्ये या संदर्भातला निर्णय झाला की आपण त्या दिशेने गेलं पाहिजे, त्यांचा आज कामाला आजच सुरुवात केली जाणार आहे. त्याचबरोबर स्वच्छ भारत मिशनच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये स्वच्छतेच्या बाबतीमध्ये एक जनजागृती करण्याचं काम.
Kunal Mhatre, Swanand media, Dombivli.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.